आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. गोरक्षकांच्या दहशतीविरोधात कुरेशी व्यापाऱ्यांनी जनावरांच्या खरेदी विक्रीवर राज्यभर बहिष्कार घातलाय. त्याचा राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांसह व्यापारी, चमडा कामगार, हाडांच्या उद्योग कारागिरांसह आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात बसू लागलाय. राज्यात जनावरांचे आठवडी बाजार प्रसिद्ध आहेत. यातील लहान बाजारात 20 लाख तर काही मोठ्या बाजारात 15 कोटी रुपयांपर्यंतची आठवडी बाजारादिवशी उलाढाल होते. पण सध्या मात्र कुरेशी समाजाच्या बहिष्कारामुळे बाजार ठप्प झालेले आहेत. राज्यात पणन विभागाच्या अंतर्गत 305 बाजार समित्या कार्यरत आहेत. त्यापैकी 148 बाजार समित्यांमध्ये जनावर खरेदी विक्रीचे व्यवहार होतात. यामध्ये लहान मोठ्या बाजारांचा सुद्धा समावेश आहे. जनावरांच्या मोठ्या बाजारात दिवसाला 15 कोटी रुपयांपर्यंतचे खरेदी विक्री व्यवहार होत असतात. परंतु गोरक्षकाच्या दहशतीमुळे मागील 3 आठवड्यांपासून भारतीय जमियतुल कुरेश संघटनेनं टप्प्याटप्प्यानं राज्यभरातील खरेदी विक्री बाजारातील बंद केली आहे. परिणामी राज्यात सुमारे 1000 कोटी रुपयांच्या व्यवहाराला फटका बसल्याचं व्यापारी सांगतात. त्यामुळं राज्य सरकारनं गोरक्षकांना आवर घालावी अशी मागणी शेतकरी आणि कुरेशी व्यापाऱ्यांनी केली आहे. कथित gorakshak जाणीवपूर्वक कुरेशी समाजाला लक्ष्य करतायत असा आरोपही भारतीय जमियतुल कुरेश संघटनेचे उपाध्यक्ष अफजल कुरेशी यांनी केला आहे. जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांना अडवून gorakshak जाणीवपूर्वक कुरेशी खाटीक व्यापाऱ्यांना लक्ष्य करतायत. त्यातून मॉब लिंचिंगचे प्रकार सुद्धा घडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं कुरेशीसह हिंदू खाटीक व्यापाऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळं राज्य सरकारनं कथित गोरक्षकांना आवर घालावी या मागणीसाठी 26 जुलैपासून संपूर्ण राज्यभरातील जनावरांच्या बाजारातील खरेदी विक्रीवर पूर्णतः बहिष्कार घातला आहे असं कुरेशी म्हणालेत. तसंच गोरक्षकाच्या धुडगुसाविरोधात राज्यव्यापी मोर्चा आयोजित करण्यात येणार असल्याचा इशाराही कुरेशी यांनी दिलाय. जनावरांच्या खरेदी विक्रीवर पशुपालक, शेतकरी, व्यापारी, चमडा, त्यासोबतच हाडांचे कारागीर, त्यासोबतच शिंग साळणारे, नाळ ठोकणारे, कासरे विणणारे या कारागिरांची सुद्धा उपजीविका, त्यासोबतच कुरेशी खाटीक समाजाची रोजीरोटी अवलंबून असते. परंतु जनावरांची वाहतूक करणारे वाहन अडवून मारहाण करणं, जनावरं जप्त करून पैसे उकळून खोटे गुन्हे दाखल करणाऱ्याचा प्रकार गोरक्षकाकडून राज्यभरात सुरू आहे आणि त्यामुळं कुरेशी व्यापाऱ्यांनी जनावर खरेदी विक्रीसह कतलीवर सुद्धा बहिष्कार घातलाय. त्यामुळं जनावरांच्या बाजारात शुकशुकाट पाहायला मिळतोय.
यावर प्रतिक्रिया देताना पणन संचालक विकास रसाळ यांनी ॲग्रोवनशी बोलताना सांगितलं की बाजारात जनावरांची खरेदी विक्री बंद नाही आहे. पणन विभागाकडे कोणतेही निवेदन अद्यापही आलेलं नाही आहे, परंतु शेतकरी आणि व्यापाऱ्यांना अडवून लूट करण्यात आल्याची तक्रार आली तर मात्र पणन विभाग नक्कीच दखल घेईल. शेतकरी व्यापाऱ्यांनी खरेदी विक्रीसाठी जाताना बाजार समितीची पावती सोबत ठेवावी, तसंच कोणी अडवणूक केली तर पोलिसांकडे तक्रार करावी असं रसाळ यांनी स्पष्ट केलंय. परंतु विविध जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांकडे या मागणीबाबत निवेदन दिल्याचा कुरेश संघटनेचा दावा आहे. यावरती आम्ही शेतकऱ्यांचं मत सुद्धा जाणून घेतलं. भाकड जनावर दावणीला असेल तर त्याचा खर्च परवडत नाही. गोवंश हत्याबंदी कायद्यापूर्वी भाकड जनावरांची विक्री करून शेतकरी नवीन जनावरांची खरेदी करत, आताही जनावरांची अदलाबदल करण्यासाठी शेतकरी बाजारात गोवंश म्हशी आणि संकरित गायी घेऊन जातात. शेतकऱ्यांकडे त्यांच्या खरेदी विक्रीचे कागदपत्र सुद्धा असतात, परंतु तरीही कथित gorakshak शेतकऱ्यांना अडवून पैसे घेतायत असं धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील शेतकरी अशोक पवार म्हणाले. तर दुसरीकडे व्यापाऱ्यांनी सुद्धा गोरक्षकांच्या या धुडगुसीमुळे वैतागून व्यापार बंद करण्याचा पर्याय निवडलाय. आमचा पिढीजात म्हशीचा व्यापार आहे, पण मागच्या 10 वर्षांपासून कथित gorakshak गोवंश कायद्याच्या आडून म्हशीच्या वाहतुकीला अडकाव करतायत. वाहन पकडून 500 ते 1000 रुपयांची मागणी केली जाते. पैसे दिले नाही तर मारहाण करतात. आम्हाला एका म्हशीच्या व्यवहारामागे कसे बसे 500 ते 1000 रुपयेच राहतात, त्यातही गोरक्षकांना वाटा द्यावा लागतोय. त्यामुळं महिन्याभरापासून बाजारात जात नाही, व्यवसाय बंद करण्याच्या मार्गावर आहे, अशी प्रतिक्रिया धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील व्यापारी महमूद मुल्ला यांनी दिली आहे. याबद्दल राज्यात मोठ्या आठवडी बाजारात व्यापारी खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात करतात, त्यामध्ये विविध समाज घटकांचा सुद्धा सहभाग असतो. परभणीसारख्या मोठ्या बाजारात 10 ते 15 कोटीपर्यंतचे व्यवहार एकाच दिवशी होतात, तर लहान बाजारातही 20 लाख रुपयांवरूनही उलाढाल होते. परंतु खरेदी विक्री बंद असल्यानं मागील 3 आठवड्यात सुमारे 1000 कोटी रुपयांचा फटका बसल्याचं नांदेड येथील जनावरांचे व्यापारी अजीज कुरेश यांनी सांगितलंय. खरं तर राज्यात 1976 पासून गोहत्या प्रतिबंध कायदा लागू होता, परंतु 2015मध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण दुरुस्ती अधिनियम 1995मध्ये सुधारणा करून गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आला. या कायद्यानुसार गोवंशाच्या अर्थात गाय, बैल, वळू, खोंडांच्या कतलीवरती बंदी आहे. मात्र गोवंशाच्या खरेदी विक्रीवर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. त्यासोबतच वाहतुकीवर सुद्धा काहीही बंधन घालण्यात आलेलं नाही आहे आणि त्यामुळं सरकारी नियमानुसार खरेदी विक्रीसाठी शेतकरी, व्यापारी गोवंशाची वाहतूक करतात. परंतु गोवंश म्हशीसह संकरित गायीची वाहतूक अडवून कथित gorakshak पैसे उकळतायत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या जनावरांची खरेदी राज्य सरकारनंच करावी अशी मागणी शेतकरी नेत्यांनी केली आहे. यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetti यांनी gorakshak आणि पोलीस यांच्यात संगनमत असल्याचा आरोप केला. ते म्हणाले, गोवंश हत्याबंदी कायद्याचे आता दुष्परिणाम दिसायला लागले आहेत. gorakshak आणि पोलीस संगनमतानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांची लूट करतायत. खाजगी गोठ्यातून एखादं जनावर खरेदी विक्री करून त्याची वाहतूक केली तर त्याची पावती शेतकऱ्यांकडे नसते. त्यामुळं gorakshak चोरीचा संशय घेऊन शेतकऱ्यांना अडवतात. दुसरीकडे गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे संकरित गायींचे नर वासरं रस्त्यावर सोडून दिले जात आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी भाकड जनावरांचं काय करायचं हे सरकारनंच सांगावं असंही शेट्टी म्हणाले. तर राज्यात गोरक्षकांनी धुडगूस घातला असून शेतकऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांची खरेदी योग्य किंमत देऊन राज्य सरकारनंच करावी अशी मागणी माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये कुरेशी व्यापाऱ्यांनी जो काही बहिष्कार घातलेला आहे खरेदी विक्रीच्या व्यवहारावरती, त्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात अडवणूक होते आणि त्यामुळं राज्यातील जनावरांच्या बाजारांमध्ये जे काही व्यवहार होत असतात तेही ठप्प झालेले आहेत. अर्थात यामध्ये राज्य सरकारनं हस्तक्षेप करून गोरक्षकांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.